नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. राज्यात येत्या 5 वर्षात 1 लाख कोटी रुपयांचे रस्ते बांधणार असल्याची घोषणा केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. सरकारनं देशभरात ई टोल प्रणालीची सुरुवात केली असून आतापर्यंत 196 टोल नाक्यांचं रूपांतर ई टोलमध्ये झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईत बेस्ट आणि इतर बसगाड्यांमध्ये वापरल्या जाणाऱ्या डिझेलच्या खर्चात कपात करण्यासाठी इथेनॉलवर धावणाऱ्या बसेस मुंबईत चालवण्याचा सरकारचा विचार असल्याची माहिती त्यांनी दिली. राज्यात नर्मदा, सावित्री, कृष्णा, नागनदी आणि कल्याण ठाणे या जलमार्गांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली असल्याचंही त्यांनी सांगितलं. औरंगाबाद, जालना, वर्धा इथं सॅटेलाईट पोर्ट उभारण्यात येणार आहे अशी माहिती गडकरी यांनी दिली. देशात अपुरा पाऊस झाला तर उद्भवणाऱ्या परिस्थितीचा मुकाबला करण्यासाठी सरकार सज्ज असल्याचं केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी म्हटलं आहे. या परिस्थितीमुळे कृषी आणि अर्थव्यवस्थेचं कमीत कमी नुकसान व्हावं यासाठी प्रयत्न केले जातील असं त्यांनी म्हटलं आहे. देशातल्या शेतकऱ्यांना येत्या 3 वर्षात मातीचा कस दाखवणारं मृदा आरोग्य कार्ड दिलं जाईल असं त्यांनी आज नवी दिल्लीत पत्रकारांशी बोलताना सांगितलं. जैविक शेती महत्वाची असून यासाठी राज्यांना 300 कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. दरम्यान यंदा पाऊस कमी झाला तर 580 जिल्ह्यांसाठी आपत्कालीन आराखडा सरकारकडे तयार असल्याचं त्यांनी काल सांगितलं आहे. संरक्षण क्षेत्रातल्या खरेदीदारांना बरोबरीची भागीदारी दिली जाणार असल्याचं संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी सांगितलं आहे. ते आज नवी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. संरक्षण क्षेत्रात विशेषतः इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात विकासाला मोठा वाव असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यातही या क्षेत्रात स्पर्धा महत्वाची नाही तर प्रकल्पाचं यश महत्वाचं आहे असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान अमेरिकेचे संरक्षण मंत्री ॲश्टर कार्टर आज पर्रीकर यांच्याशी चर्चा करणार आहेत. तसंच पंतप्रधान, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि परराष्ट्र मंत्र्यांशी देखील ते चर्चा करणार आहेत. या चर्चेदरम्यान 10 वर्ष जुन्या संरक्षण कराराचं नूतनीकरण आणि इतर द्विपक्षीय मुद्द्यांवर विचारविनिमय होणार आहे. जलयुक्त शिवार अभियान अल्पावधीतच लोकचळवळ म्हणून राज्यात रुजलं असून येत्या 5 वर्षात 6,000 गावं दुष्काळमुक्त होतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज व्यक्त केला. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा आणि मंगरुळपीर तालुक्यातल्या काही गावांना भेट देऊन जलयुक्त शिवार अभियानांतर्गत सुरू असलेल्या कामांची त्यांनी पाहणी केली. गायवळ या गावाला भेट देण्यापूर्वी कारंजा इथल्या वनपर्यटन केंद्रात दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त मुख्यमंत्र्यांनी वृक्षारोपण केलं. मंगरुळपीर तालुक्यातल्या शिवनी इथल्या आत्महत्या केलेल्या शेतकरी कुटुंबियांना भेट देऊन त्यांची विचारपूसही केली. पीक कर्ज सुलभपणे देण्याचा शासनाचं धोरण आहे, खचून जाऊ नका असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.
शासनाच्या योजना या शेतकऱ्यांच्या दारापर्यंत आल्या पाहिजेत असे निर्देश त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेत. येत्या काही वर्षात जास्तीत जास्त जमीन ओलिताखाली येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तसंच माजी केंद्रीय मंत्री दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचा आज पहिला स्मृतिदिन. त्यानिमित्त गोपीनाथ मुंडे यांना आदरांजली वाहण्यासाठी राज्यभरात कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गोपीनाथ मुंडे यांनी घालून दिलेल्या मार्गावर वाटचाल करू आणि त्यांची स्वप्न पूर्ण करू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडे यांना आदरांजली वाहताना म्हटलं आहे. मुंडे यांचं महत्त्व आजही राज्यात अधोरेखित होत असून पक्ष तसंच कुटुंब यांना त्यांची उणीव सदैव जाणवत आहे अशा शब्दात राज्याच्या ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आदरांजली वाहिली. राज्य शासनाच्या वतीनं मुंडे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ मनरेगा अंतर्गत वृक्ष लागवडीचा आरंभ जळगाव जिल्ह्यातल्या शिवाजीनगर इथं आमदार सुरेश भोळे यांनी केला. गोपीनाथ मुंडे यांच्या स्मरणार्थ स्मृतिवन उभं करणार असल्याचं धुळ्याचे जिल्हाधिकारी अण्णासाहेब मिसाळ यांनी सांगितलं. मुंडे यांच्या स्मरणार्थ 3 ते 9 जून दरम्यान राज्यात पर्यावरण सप्ताह म्हणून साजरा करण्यात येतोय. प्रख्यात शिल्पकार आणि चित्रकार बाबूराव कृष्णराव मेस्त्री उपाख्य बाबूराव पेंटर यांची आज 125वी जयंती. कोल्हापूर इथं जन्मलेल्या बाबूराव यांनी वडिलांकडूनच चित्रकला आणि शिल्पकलेचे धडे गिरवले. चित्रकला, शिल्पकला तसंच चित्रपट क्षेत्रात त्यांनी स्वतःचं कौशल्य सिद्ध केलं. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, महात्मा गांधी यांची बाबूरावांनी तयार केलेली शिल्प आजही कोल्हापुरात पाहायला मिळतात. जिद्द आणि परिश्रमाच्या जोरावर त्यांनी स्वतः छपाई यंत्र, प्रोजेक्टर आणि स्वदेशी कॅमेरा तयार केला. बाबूरावांनी महाराष्ट्र फिल्म कंपनीची स्थापना केली आणि स्त्री पात्र असलेल्या सैरंध्री या चित्रपटाची त्यांनी निर्मिती केली. फ्लॅशबॅक पद्धत वापरून बाबूरावांनी निर्मिती केलेला सावकारी पाश हा सामाजिक मूकपट परदेशात प्रदर्शनासाठी पाठवलेला पहिला भारतीय चित्रपट ठरला. कलात्मक, वास्तववादी आणि सामाजिक प्रबोधनपर चित्रपट बनवून बाबूराव पेंटर यांनी भारतीय चित्रपटसृष्टीत स्वतःचा वेगळा ठसा उमटवला. इंडोनेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष एकेरीच्या पहिल्या फेरीत आज भारताच्या पारुपल्ली कश्यपनं थायलंडच्या वुनसुकला 21-17, 21-7 असं सहज नमवलं. मात्र महिला एकेरीत PV Sindhu पहिल्याच फेरीत बाद झाली. तिला चीनी तैपेईच्या सू या चेंग हिनं 16-21, 21-14, 21-15 असं चुरशीच्या लढतीत हरवलं. सायना नेहवालनं मात्र तिची आगेकूच सुरूच ठेवली असून तिनं थायलंडच्या निचोन जिंदापोनला 21-16, 21-18 असं हरवलं. पुढच्या फेरीत तिची गाठ सिंधूला हरवणाऱ्या सू या चेंग बरोबर पडणार आहे. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.